नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार यांचे सोमवारी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन. कर्तव्यनिष्ठ, शांत स्वभावाचा आणि सहकाऱ्यांच्या मनावर राज्य करणारा पोलीस अंमलदार सागर राजेंद्र पवार, वय वर्ष अडतीस, यांचे सोमवारी पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने अकस्मात निधन झाले. पहाटे झोपेत प्रकृती बिघडताच कुटुंबियांनी तातडीने अलायन्स हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. मात्र डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. एका क्षणात सर्व काही उद्ध्वस्त झाले. कुटुंब, पोलीस दल आणि कबनूर यड्रावच्या परिसरात शोकसागरात बुडाला. छत्रपती शिवाजी corner, doctor Babasaheb Ambedkar चौक, फॅक्टरी रोड, कबनूर येथील वास्तव्यास असलेल्या या तरुण अंमलदारामागे पत्नी रुपाली, मुलगी अर्पिता, मुलगा स्वराज तसेच आई वडील, भाऊ भावजं असा मोठा परिवार आहे. मूळचे यड्रावचे असलेले पवार हे दोन हजार चौदाच्या भरतीतील दहा वर्षापासून प्रामाणिकपणे सेवा बजावत होते. जयसिंगपूर हातकणंगले येथे कर्तव्य बजावत त्यांनी स्वतःची वेगळी छाप पाडली. अवघ्या सहा महिन्यांपूर्वीच त्यांची बदली शहापूर पोलीस ठाण्यात झाली आणि तेथे ते पूर्ण तडफदारपणे कार्य कार्यरत होते. शहापूर पोलीस ठाण्यातील सहकाऱ्यांना या बातमीचा अक्षरशः धक्का बसला. त्यांचा मानवी स्वभाव, कामाशी निष्ठा आणि संकटातही अबोल पण ठामपणे राहण्याचा स्वभाव या सगळ्यांसाठी ते ओळखले जात. निधनानंतर पोलीस दलाकडून शोकमय मानवंदना देण्यात आली. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक माननीय श्री सचिन सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक माननीय शिवाजी गायकवाड तसेच एस पी ऑफिसचे पथक उपस्थित होते. शहापूर पोलीस ठाण्यातील पोलीस अधिकारी, कर्मचारी, महिला कर्मचारी यांनीही अश्रू ढाळत श्रद्धांजली अर्पण केली. कबनूर व यड्रावमधील नातेवाईक, मित्रपरिवार, समाजातील मान्यवर मोठ्या संख्येने अंतिम दर्शना व मानवंदनाकरिता हजर होते. कर्तव्यावर असताना लोकांच्या सुरक्षेसाठी अहोरात्र धावणारा, सर्वांच्या मनात घर करणारा हा तरुण अंमलदार इतक्या अचानक निघून गेल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.